कबर्दी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. चिंचेच्या पानावर देव रचिली चरणापर्यंत पहिल्या चरणाचा अर्थ पूर्ण झालाय. दुसऱ्या चरणात नाथ म्हणतायत की दुतोंडी हरणी पाण्यावर आली, मुखाविण पाणी प्याली रे. दुतोंडी हरणी हे मनाला उद्देशून दिले. मनोवृत्ती अशी आहे, एकदा हा विचार करते, एकदा ते विचार करते, असं सुभाषितकार म्हणतायत. आकाशाची करवेल चौघडी, महामेरूची बांधवेल पुडी, शून्याची मुरडवेल नरडी, परी मनाच्या वासना निवार. मनाच्या वासना निर घालून एवढ्या कठीण आहे, तर मनोवृत्ती आणि मन स्थिर करणे किती अवघड असेल. भगवान तर अर्जुनाला म्हणतायत, अर्जुना तुझ्याजवळचं मला काही नको आहे, मला फक्त तुझं मन दे, असं गीतेत म्हणतात नवव्या अध्यायात. मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वैश्यसि युक्तौ आत्मा त्वं मत्परायणः. मग मन ताब्यात येणं किती अवघड आहे, पण आणता येऊ शकते म्हणतात भगवान. कधी येईल? त्या श्लोकावर टीका लिहिताना ज्ञानेश्वर महाराज पहिली ओळी सांगतायत, तू मन हे मीच करी, माझी भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. मनाला जर छंद लढवला तर मन भगवंताच्याकडे वळते. कारण या देहामध्ये भगवंताच्या जातीचं तेवढं एकच इंद्रिय ते म्हणजे मन. मनाला हे माहिती आहे माझं काम हे नाही आहे, स्थिर माझ जीवनाची इति कर्तव्यता साधणे माझं काम आहे. मग मन का परदेशी वळत नाही? शास्त्र आहे, या संपूर्ण देहाचा आधिपत्य करण्याचं काम मनाचं आहे. मनायचा महाराजा कोण आहे रे म्हणतात महाराज. या देहावरची सत्ता सोडावी असं कोणाला वाटतं का? बाह्यांगांना वाटत नाही, गेला तरी. म्हणजे मन तयार होईल काल तरी नाही, पण मनाला पटवून दिलं संतांनी. धातू आहे भज, भज म्हणजे स्मरणे. शास्त्र सांगते स्मरण देवो स्मरण देवो स्मरण देव जाणा. पण स्मरण होतंय, बाकी सगळं होतं पण स्मरण होत नाही. सोपं आहे.
तिकडून जा, तिकडून.
समर्थ म्हणतात, नाम फुकाचे ते इन आले स्वामी वदनाया, उत्तम जन्मा येऊन रामा गेलो मी वाया, म्हणतात समर्थ. पण मनाला पटवून दिलं तर मन तयार होते. समर्थांनी पटवले. गिरधर स्वामी म्हणतायत, छंद मनागे अखंड शरणाचा, उत्तर सागर तरण्या मार्ग नसेचाचा, मना तुला हे बीज सांगतो समर्थ ग्रंथीचे, ग्रंथराज भावार्थ यायचा वदती गिरिवाचे. मग छंद होतोय का मला? अहो, दासबोधात सगळं सांगितले. आम्ही दासबोध कधी उघडलाय बघा विचार करून. काही ग्रंथ असे आहेत ज्याला प्रस्थांतरही म्हणतात संप्रदायामध्ये, ती म्हणजे ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत आणि दासबोध. वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी सोनोपंत म्हणत असत, ज्या घरात ही प्रस्थांतरही नाही ते घर नसून स्मशान आहे. त्या घरात पाणी सुद्धा पिऊ नये. अर्थात ग्रंथ वासनात बांधण्यासाठी नाही. उघडली एकदा आयुष्यात की तो ग्रंथ बंद होता कामा नये. आमची जीवनाची इति कर्तव्यता त्याच्यात आहे, जीवन आहे त्याच्यात, पण आम्ही कधी उघडलाच नाही. त्याच्यातली अनुभूती आम्हाला कधी येणार म्हणजे भगवत नाम कळेल. भगवत नामासारखं सोपं काही नाही आहे. कारण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अरे भूतली असे अनेक मंत्र आहेत, वेदामध्ये एकंदर दहा हजार मंत्र सांगितले.